माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसाचं श्री स्वाभिमानी केसरी सन दोन हजार पंचवीस विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले. उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण सात गाड्या आणि क्वार्टर फायनलसाठी एकूण सात गाड्या असे चौदा आणि चौदा दोन्ही अठ्ठावीस बैलगाडी मालक गुलालाचे मानकर ठरले. त्यामध्ये क्वार्टर फायनलचा फेरा या ठिकाणी पळवला नाही, परंतु या विजेत्या बैलगाडी मालकांचा या ठिकाणी सन्मान देऊन या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. तत्पूर्वी फायनलसाठी सात गाड्या पळाल्या आणि पंचांनी जो निकाल घोषित निकाल जो दिलाय तो आम्ही या ठिकाणी घोषित करत आहोत. माननीय श्री अजित भैया बोरकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं स्वाभिमानी केसरी विजोरीकरांच्या मैदानातील सातवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खडकेश्वर वसन बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खडकेश्वर प्रसन्न बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी मनोहर मनोहर बापूराव वाकुरे यांचा बबल्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोज जंजाळे सलबापूरकरांचा या ठिकाणी चिमण्या पळाला. ते आजच्या भव्य दिव्य अशा स्वाभिमानी केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी आहे.
स्वाभिमानी केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यलामाय प्रसन्न दुधेबावी जान्हवी मच्छिंद्र खताळ काजळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तास क्रमांक चार वरून धावली गाडी जान्हवी मच्छिंद्र खताळ काजडकरांचा या ठिकाणी बादल पळाला आणि बागेवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे यांचा या ठिकाणी विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सागर मोरे दुधस्करवाडीकरांचा शंभू पळाला. शंभू आणि विठ्ठलची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. चार नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वाघवाडीकरांचा पुसेगाव हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी रोमन पळाला. रोमन आणि संग्राम आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी ठरला. स्वाभिमानी केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी.